खालापुरात अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीवर भाजपाही नाराज. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. राष्ट्रवादीचे सुरेश पाटील यांचे वक्तव्य ठरले कळीचा मुद्दा. खालापुरात पोलीस ठाण्यावर काढलेल्या मोर्चा दरम्यान राष्ट्रवादीचे जबाबदार एका नेत्याने कोण मोदी कोण शहा आहे हे आम्हाला कळायला हवं असे निदर्शने करण्याच्या ओघात नाम उल्लेख केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीमध्ये असल्याचा विसर पडला वाटतंय अशी भूमिका घेत या कृतीचा खालापूर तालुक्यातील भाजपने तीव्र शब्दात पत्रकार परिषद घेऊन निषेध व्यक्त केला आहे.
उथळ पाण्याला खळखळाट फार या पद्धतीनं अजितदादा पवार गटाचे या खालापूर तालुक्यातली मंडळी जी काय भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी आणि अमितजी शहा यांच्याबद्दल अनुद्गार जे काढतायत त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तीव्र निषेध करतोय. राज्यात आणि देशात या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात प्रचंड कामं चालू आहेत आणि विकास कामं एवढ्या जोरात चालू असताना युती जो निर्णय घेईल ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी आपापल्या परीनं काम करतील. आज आपण पाहिलं तर आत्ताच आमचे मित्र सनीजी यांनी उल्लेख केला की पेण मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील अगदी अल्प कालावधीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खासदार पदाचा बहुमान देऊन या ठिकाणी गौरवलेला आहे. निश्चितपणे आमचे नेते यांच्याकडे व्हिजन आहे. भारतीय जनता पार्टी ही प्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर मी अशा पद्धतीनं या पक्षाचा आमच्या केडर आहे. कोणीही अशा प्रकारच्या वल्गना करून भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागू नये हा या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून इशारा देतोय. आणि जर अशा प्रकारच्या वल्गना केल्या तर भविष्यात निश्चितपणे त्याच्या होणाऱ्या परिणामास आपणच सामोरं जाल हे मी या ठिकाणी घोषित करतो. धन्यवाद.
खालापुरात काम मिळवण्याच्या वादातून मोठा संघर्ष निर्माण झाला. या दरम्यान गुन्हा दाखल करताना राजकीय आकासापोटी गुन्हा दाखल केल्याचा आरोप करीत राष्ट्रवादीने पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. या दरम्यान पोलीस प्रशासनाला विचारणा करताना आपण कोणत्या नेत्याच्या दबावापोटी हा गुन्हा दाखल केला आहे. या दरम्यान राष्ट्रवादीचे नेते उरण मतदारसंघात येणारे राष्ट्रवादीचे जबाबदार नेते सुरेश पाटील यांनी बोलण्याच्या ओघात येथे कोण मोदी कोण शहा हे सांगा असा उल्लेख केल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांची मने दुखावली आहेत. त्यामुळे खालापूर तालुका भाजपाचे नेते विठ्ठल मोरे, सनी यादव, प्रसाद पाटील यासह अन्य भाजपचे पदाधिकारी यांनी तातडीने पत्रकार परिषद घेऊन या सुरेश पाटील यांच्या कृतीचा निषेध केला असून वारंवार अशा प्रकारे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कृती करीत असतात. याबाबत सनी यादव यांनी राष्ट्रवादी नेते सुधाकर भाऊ घारे यांना याबाबत माहिती देऊन कार्यकर्त्यांना समज देण्याविषयी सांगितले होते, तसे पुरावेही पाठवले होते, अशी माहिती यादव यांनी देऊन रायगडचे खासदार यांना भाजपाने मोठे मताधिक्य देऊन निवडून आणले, तर त्यांनी ही निवडणुकीत मोदी साहेबांचे फोटो वापरून निवडणुकीला सामोरे गेले, परंतु त्याचेच कार्यकर्ते अशा प्रकारे अवमान करीत असतील तर ही गोष्ट चुकीची आहे. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या काही नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपण महायुतीमध्ये आहेत याचा विसर पडला आहे. तर खालापुरात शिंदेगट, शिवसेना व राष्ट्रवादी यांच्यात झालेल्या वादाशी काडी मात्र देणे घेणे नसल्याचंही नमूद केले असून नुकताच राज्यसभेवर धैर्यशील दादा पाटील यांचा सत्कार सोहळा खालापूर भाजपाच्या वतीने करणार आहोत. यात रायगडचे खासदार सुनील तटकरे यांना पाचारण करून शीचन पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याचे सांगून तटकरेंना शाल जोडे मारले आहेत. त्यामुळे आता महायुतीमधील भाजपा ही मैदानात उतरली असल्याचे दिसून येत आहे. पाहूया आता भाजप कार्यकर्ते काय म्हणाले पत्रकार परिषदेमध्ये.
पहिला विषय की गेली अनेक महिन्यांपासून आम्ही या ठिकाणी पाहतोय की राष्ट्रवादी अजित पवार गटातले जे पदाधिकारी आहेत ते व्हॉट्सअपला स्टेटस असेल किंवा फेसबुकला असेल, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ते केंद्र सरकारवरती, मोदींवरती सातत्याने टीका करत असतात. आणि हे यापूर्वीही आम्ही सुधाकर घारे यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यांना मी व्हॉट्सअपला फोटो आणि त्यांचे स्टेटसचे स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा यापूर्वी पाठवलेले आहेत. परंतु बहुधा ते कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना ते त्यांनी समज दिला नसावा. त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा ही काल झाली. आणि काल त्या ठिकाणी जे आंदोलन होतं, ज्याचा भारतीय जनता पार्टीशी काडी मात्र संबंध नव्हता, त्या आंदोलनामध्ये त्यांच्याच एका कार्यकर्त्याने म्हणण्यापेक्षा मोठं नेतृत्व येते त्या उरण विधानसभेतील अजित पवार गटाचं एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. त्यांनी मोदींचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आणि आदरणीय गृहमंत्री साहेबांचा म्हणजे अमित शाह साहेबांचा त्यांनी एकेरी उल्लेख केला. त्या ठिकाणी कुठेही त्या आंदोलनाचा आणि भारतीय जनता पार्टीचा कुठेही काडी मात्र संबंध नव्हता, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा निक्षून सांगतो. परंतु असं असताना देखील एक जबाबदार पदाधिकारी, एक जबाबदार नेता तुमचा अशा प्रकारे वक्तव्य करतो. यापूर्वी आम्ही दुर्लक्ष केलं, आम्ही त्यांना सुधाकर भाऊंना आम्ही फोनसुद्धा करून मी कळवलं होतं याआधी, परंतु त्यांनी तशी तसदी घेतली नसावी कदाचित. आणि कालची जी पुनरावृत्ती झाली त्या अशा प्रकारे टीकेची, ती त्यातूनच झाली असावी बहुधा. कारण कार्यकर्त्यांना अजून कार्यकर्ते मान्य करायला तयार नाही आहेत की आम्ही महायुतीतील घटक आहोत. अजित पवार गटातील कार्यकर्ते महायुतीतील घटक आहेत हे मान्य करायला तयार नाही आहेत आणि त्याच्यामुळे हे घडतंय. आम्हाला दुसरी बाजू माहिती आहे की तुमचा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.